तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवर. आजचं वातावरण बघा कसं आहे, नुसतं आभाळ हे आलेलं आहे, आभाळ आलंय, आज वारं सुटलंय गार. आज काय ऊन नाही असं वाटतंय मला, पावसाचं वातावरण आहे. आणि असलं वातावरण आलं की जरा बरं बी वाटतं, ऊन जरा कमी झालं की. गायनं वैरण टाकायची आपल्या, त्याच्या आधी आपल्याला काहीतरी खाण्यापिण्याचं बी बघायचं, गायनं बी टाकायचं वैरण. काय केलंय आणि आज केली ना टमाट्याची टमाट्याची चटणी, अजून काहीतरी भाजी बनवावं लागणार आहे आज.
बापूसाठी केलेलं आहे ते आपल्याला आता करते की.
आणि आज जरा रिलॅक्स आहे. आज सगळ्यांच्या डाळी पाठवून द्यायच्या, ते त्यासाठी पॅकिंग करायची झाली कामं. सुचिताला तिच्यासाठी तर आठ दहा दिवस लय पळालो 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 पळालो, इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं जा, सगळे जुळवणे जुळवा जुळवी हे करायचं झालं आता. आणि सगळ्यांची माफी मागतो ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिले ते थोडासा उशीर झाला पाठवायला, पण तुम्हाला पोचणार त्याची खात्री आहे. ते पनवेलच्या एका ताईंचं पण पोचलं, ते मध्येच अडकलं होतं स्वारगेटला, पण झालं चालू झालं परत ते, आणि ते गेलं गेलं ते एक बरं झालं, नाहीतर त्याचं मला जरा थोडं टेन्शन आलं होतं. पण आजपर्यंत एस टी कुरिअरने जेवढ्या जेवढ्यांना पाठवलं आहे ना तेवढ्या तेवढ्यांचं सगळ्यांचं पोचलं आहे, काय नाही कुणाची अडचण नाही. आता एक पार्सल आलं आहे बाहेरच्या राज्यात, तर तिकडं पाठवायचं आहे आपल्याला, तिकडं आता बघू आता काय होतंय काय नाही. चालू आहे, वाटा स्वच्छ करून घ्यायला लागली. कॅमेऱ्याची चार्जिंग उतरली आहे, चार्जिंगला लावतो, परत आपण बोलू.
पॅकिंग चालू आहे आता डाळीची.
पॅकिंग चालू आहे, बऱ्याच लोकांनी पैसे पाठवलेले आहेत, टाईम नव्हता मला मिळत, त्यांनी विश्वासाने पैसे पाठवलेले असतात आणि बरेच जण विश्वासाने आपल्याला मागत बी नाहीत बरं का, त्यांना माहीत आहे मी कामात आहे. सगळ्यांचा आभारी आहे माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. तुमचा विश्वासघात होणार नाही किंवा तुम्हाला कुठलं नुकसान होणार नाही ह्याची मी मनापासून काळजी घेणार बरं का, तुम्ही काळजी करू नका. सगळं व्यवस्थित तुम्हाला पाठवून देतो, पोस्टाने पाठवतो, एस टी कुरिअरने पाठवतो, पण देतो पाठवून. चालू आहे, पाठवायची तयारी चालू आहे. बऱ्याच जणांना डाळ पाठवली, सगळ्यांना डाळ अडव आवडली चांगली, एक नंबर डाळ आहे. सगळीजण म्हणते ते अशी डाळीची चव आम्ही पहिली पहिली मिळायची आम्हाला. म्हणजे ज्या टायमाला काय होतंय बरं का, ही डाळ ही डाळ आपण ह्याला काय केमिकल लावलं नाही काय नाही, ह्याच्यावर बघा असं कवर येतं, कुठं कुठं असं कवर येतं डाळीवर, आणि ते निघतं बी परत परत, आणि हे असंच राहतं त्या ह्याच्यात. तुम्हाला वाटतं की ही काडी कचरा आहे काय, तर ती काडी कचरा नाही काय नाही, तर फलपाट राहतं कधी कधी तसं तुरीत वरण निघतं.
नाही आता ही अशी अशी पॅकिंग केली का थोडी लूज राहते पॅकिंग, आणि मग ती वाहनांमध्ये काय होतं ती अशी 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 घासतं डाळ एकाला एक, आणि त्याचा एखादा कवर राहिलेला ती पण निघून जातो, बरोबर ना?
हम्म हम्म हा आता पॅकिंग मी इतकी जबरदस्त करणार आहे, फिटिंगमध्ये व्यवस्थित पोस्टाने पाठवून देतो मी सगळ्यांना. पाच पाच किलो व्यवस्थित. पोस्ट पाच किलोपर्यंत परवडतं, अडीचशे रुपये खर्च येतो, पन्नास रुपये किलोप्रमाणे चार्जेस घेतात ती पोस्ट. आणि बाकीकडे मग सत्तर रुपये ही आहे. मग मला कसं वाटतं तुमचं सुद्धा लय नुकसान होऊ नये, त्याच्यामुळं मग मी पोस्टाने किंवा S T courier, S T courier लय स्वस्तात पडतं. एस टी जास्त धान्य जर असलं, आता बऱ्याच जणांनी जास्त जास्त धान्य मागवलेलं आहे, तर त्यांना एस टी कुरिअर लय परवडतं, कारण की एक किलोपासनं वीस किलोपर्यंत त्यांचा एकच चार्ज आहे, असं आहे.
जास्त धान्य असलं बरं पडतं. आणि आता ते चार्ज विचारसाल तुम्ही तर ते चार्ज त्यांच्या किलोमीटरवर अवलंबून असतो, बरोबर का हो?
हां हां दुमडून शिव का आता हे?
हां शिवा की, म्हणजे पत्ता टाकायला व्यवस्थित.
किंवा मग असं डायरेक्टच शिवतो असं.
तुम्हाला जसं सोपं जाईल तसं करा.
तर झालं मित्रांनो, आता हे शेवटचं पॅकिंग आहे. शेवटचं म्हणजे आजच्या दिवसासाठी शेवटचं पॅकिंग आहे, उद्या अजून पाठवायचं आहे. पण ही डाळीचं पॅकिंग, ही जेवढं केलं आज तेवढं सगळं डाळीचं पॅकिंग आहे. ह्याच्यातच फक्त गहू आहे. गहू आपला संपला आहे बरं का, पण गावातला गहू आहे अजून शिल्लक. आता बघू किती शिल्लक राहतोय, किती द्यायचा किती नाही ते. एवढं पॅकिंग झालं की बास झालं. नीट शिवावं लागतंय असं.
गहू हाय म्हणून सांगू नका आधी, आईचा विचार घ्या, विकायचा आहे किती, ठेवायचा आहे किती, नाहीतर तुम्ही म्हणायचा हाय.
हां ते जरा अवघड आहे, थांबा जरा. नाही नाही म्हणायचे.
हां किती विकायचं आहे ती बघा.
बसलोय बसलोय काम चालू आहे, शिवायचं, पॅकिंग करायचं, नावं टाकायचे.
आळस आला, एकच काम करून करून आळस आला.
हां बसून बसून नको वाटतंय एका जागेला.
नको मग काय तर, एका जागेत बसून कामं करणारी कशी करत असतील हो.
सवयीवर आहे का, कुठल्याही गोष्टीचा सराव पाहिजे.
खरं आहे म्हणा.
सराव असला तरच होतंय, नाही तर होत नाही. एवढं पॅकिंग केलं सगळं, वरनं प्लॅस्टिकनं चांगलं पॅक करून टाकल्या. ते पोस्टाने पाठवायचे आपल्याला हे सगळं. ते पण एकदम फिट पॅकिंग केलं, चांगलं पॅकिंग केलं. आता जवळजवळ सहा वाजले संध्याकाळचे. आपल्याला जायचं गावात आता, दळण आणायचे ज्वारीचं, आणि भाकरीला पीठ नाही. आणि मला दुसरं एक काम आहे, आपल्याला एक तांब्याची नळी एक जण देतो म्हणालेला आहे, तर ती तांब्याची नळी आणायची मला अर्क काढायसाठी. अर्क म्हणजे ती अर्क कुठल्याही तुम्ही जसा गुलाबाचा अर्क काढतात का बाजूला गुलाबजल काढायसाठी, ती गुलाबजल म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या पाण्यात टाकून ती शिजवायचं आणि त्याची जी वाफ येते का ती वाफेतनं वाफ पकडून त्या वाफेचं पाण्यात रूपांतर करायचं, त्याला म्हणायचं अर्क.
कुरवाडीला नाही चालू, आपल्याला गावात जायचं आहे आता.
ते कुठं आहे? गावातच आहे का?
हां, गावातच आहे. चला, झालं का? चला की मग उठा. कॅन राहिले काय? गट्टू बसला निवांत. गट्टू लागा, गट्टू जरा तरतरी फ्रेश लागा, वातावरण एवढं भारी आहे लागा, फ्रेश व्हायचं असतं लागा, मस्त पैकी फ्रेश राहायचं असतं. बघ बरं, मस्त वारं सुटले जरा, दिवस मावळाचा टायमिंग झालाय. मी बाहेर आलो, गाई लागले बघायला, टकमागा टकमागा. थांबा जरा, तुम्हाला थोड्या वेळाने टाकतो. आता तिला टाकायला सांगितलं ह्यांना चिपाड ही कडब्याची, माघारी आल्यावर परत मुरघास ठेवायचा. तर आलोय गावामध्ये, बसलोय. हे आवी साळुंके.
अरे तू कॅमेरा बदलला काय?
कॅमेरा नाही, तीच कॅमेरा आहे.
हां हां.
नरसोबाच्या देवळाच्या पुढं बसलोय. नेमकं म्हणलं नरसोबा राया, या वर्षी टायमाला पाऊस पडू द्या, फक्त एवढी काळजी घ्या, गावावर कुठलं संकट येऊ नये.
हो.
ही अशी आमची इच्छा असते. काय म्हणायचं?
नाही करायची.
आणि पहिले अशी म्हण होती की गावामध्ये नरसोबाच्या देवळापुढं पिचका म्हणजे गोफन आणि एक चपलीचा जोड जर आणून ठेवलं आषाढ महिन्यात बरं का, तर ती भुगा व्हायचं.
हो. हां, सोड का?
कारण ही अशी म्हण म्हणजे जुनी माणसं म्हणायची, म्हणजे देव राखण करायचं गावाचं रातभर.
हो. मन होती. होती. बरोबर.
ही अशी कथा सांगितली जायची आम्हाला, जुनी माणसं सांगायची.
मग काय?
असं नरसिंह, श्रीलक्ष्मी नरसिंह देवस्थान, पिंपळखुंटे. गावात आलोय आपण दळण घेऊन, पण दळणं लय आहे ते, त्याच्यामुळे उशीर होणार आहे.
आहे की आपल्या पुढं? हा. आहे का?
आता वाजले ते आठ, सव्वा आठ झाले आता.
आपल्याला पीठच नाही का? हम्म, काय करायचं? वरण भात करू. ए, काय करत आता?
हा मग बघ काय काय करायचं म्हणते बघ की संध्याकाळच्या जेवायला.
आई म्हणते आता वरण भात करू.
वरण भात आणि बरं मग परत नेऊ मग उद्या.
हं?
हा मग कर म्हणावं तिला.
आई तो दर करून ठेवू. हं, आई कर गं, आम्ही येतो.
येऊ का मग म्हणावं विचार.
येऊ का?
चला मग. हा आलो आत्ताशी घरी, दळून पण आणलं. म्हणलं थोडा वेळ थांबावं आता, परत उद्या कामाला यायचे. आता उद्या ही सगळी पार्सल पाठवायची ती आणि बाकीची कामं आहे ती, मग ते राहिलं म्हणजे राहील तसंच. उद्याचं काम आता उद्या. आज आहे बुधवार, आजच जाणार होतो वाडीला, पण आज बुधवारचं म्हणलं पोस्टाने पाठवायचं, लाईट जाते आणि मग ती परत हेलपाटा होईल म्हणून मी आज गेलोच नाही. आता उद्या ही सगळी पार्सल पाठवायची सगळ्याची, आणि एका दिवसात काय जाणार नाही ते पार्सल, परत परवा दिवशी एकदा जावं लागणार आहे आपल्याला. काय झालं का
बाबू बंद कर रे तेवढा.
हे पार्सल अशी यावेळेस फिटिंग एकदम जबरदस्त केली, एकदम दगडावणीच पाका हे प्लॅस्टिक गुंडाळून आळपून घेतलं चांगलं.
निघलं काय का? निघलं ना, त्याला हे करावं लागलं, चिकटपट्टी लावावं लागलं. ते तसं होतंय मग, तसं नाही झालं पाहिजे. लाईट लाव कधी. कुठवर आले भाताचं तुमच्या वरण भात?
फोडणी द्यायची, फोडणी.
फोडणी द्यायची द्या की मग, काय त्याला कशाला टाइम लागलाय, भात तर झाला.
मिरची नाही, मिरची.
हां मग मिरची नाही, टोमॅटो कांदा बस झालं तेवढंच.
दोन चारच आहे का
हां
बघते, नाही तर थोडीशी चटणी वगैरे टाकते.
हां चटणी टाक. आता मग रात्रीच्याला तोडू नये काय, रात्रीच्याला झाडाचं काय तोडू नये शक्यतो बरं का.
मी म्हटलं तर आणावं एक दोन तोडून.
नाही नाही नाही, शक्यतो रात्रीच्याला झाडाचं काय तोडू नये, कारण रात्रीच्याला काय होतंय की फळं ही ते ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड कार्बन डायऑक्साईड सोडते झाडं ही, त्यामुळे शक्यतो फळं ही काय तोडू नये रात्रीच्याला, असं आहे. आता जेवढे आहे त्या मिरच्या तेवढ्याच चिरायचं. चिरा
हम्म. बाहेर येतात पाणी ओतायचंय, मग पाणी वरचं संपलंय, मोटर चालू करायचं.
का ग? आर्थिंगला पाणी वाजायचे.
हा आरतीला पाणी.
चला इथं आपल्या इथं आर्थिंग वरनं नाही, इथं आर्थिंग दिलेले आहे. आर्थिंगला पाणी ओतलं तरच बल्बही लागतं, तर मोटर चालते, मग वर पाणी जातं, नंतर पाणी वर जात नाही त्याचं. जमिनीचा किती महत्त्वाचा वाटा आहे बघितलं का? जमिनीतनं एक ऊर्जा येते आणि ही विद्युत ऊर्जा दोन्ही असल्याशिवाय कामच होत नाही. तसे या पृथ्वीवर चांगली एक शक्ती आहे आणि वाईट एक शक्ती आहे. ह्या दोन्ही शक्तींशिवाय ही पृथ्वी म्हणा ही सगळं बाकीचं काय चालतच नाही. आता तुम्ही म्हणचाल कसं, तर ही तसंच आहे. एखाद्याला भूक लागली, त्यांनी भूक भागवायची असेल तर दुसऱ्या कुणाचा तरी मांस खावं लागतं किंवा दुसऱ्या कुणाचा तरी जीव घ्यावा लागतो, तरच ऊर्जेचं रूपांतर ऊर्जेत होतं, नाहीतर होत नाही. हे असं आहे. झाली बघा मोटर चालू, आता पाणी ओतलं त्याने आर्थिंगला की लगेच मोटर चालू झाली. झालं का ग तुझं? चला गट्टू, गट्टू इथं पडलाय निवांत. गट्टू गुड बॉय. डॉन कुठे गेला? डॉन, ए डॉन, डॉन
दोन पलीकडे काय.
तिकडे गायींकडे असतो, नाहीतर मग ह्या बुसकटावर तरी असतो. पण आता उकडतंय म्हणल्यावर बुसकटावर बसणार नाही, शक्यतो गायींकडेच गेला असणार आहे, तसं नाही येणार ते. डॉन, डॉन चल, आला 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 डॉन. डोळं चमकतं ते कसं डॉनचं. सोम्या, सोम्याने हाक मारली बघा मला. सोम्या आलो आलो. ए सोम्या, हो का, कसा हाक मारली मला, <laughs> माझा आवाज आला की. लय कोणी बाळ आहे ती बी. डॉन थांब जरा, आता येतो माघारी. गट्टू माझा गुड बॉय.